शिवराय, जय लहुजी, जय भीम. आज नगर परिषदनी एका स- गरीब कुटुंब कुटुंबाला उद्ध्वस्त केले आहे. आज जे काही नगर परिषदच्या अधिकाऱ्यांनी पु पोलीस स्टेशनपाशी असलेल्या एका सामान्य कुटुंबातले गरीब कुटुंबाचे घर उद्ध्वस्त केलेलं आहे. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीरपणे सांगतो की जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे नगर परिषदच्या मॅडम, यांना सुप्रीम कोर्टाचा निर्णय माहीत नाही का? एक सामान्य कुटुंबाचाच न अतिक्रमण दिसले का? या संपूर्ण धामणगावमध्ये असे काही अतिक्रमण आहेत, हे उद्ध्वस्त केले नाही आणि गरिबाचेच अ, घर उद्ध्वस्त केले का? त्यांना सुप्रीम कोर्टाचा निर्णय दिसला नाही का? नाही दिसला असेल तर त्यांना मी त्या सुप्रीम कोर्टाचा कागद दाखवतो. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांना माजल्यासारखे करायचं नाही. सामान्य कुटुंबावर तुम्ही तारशे ओढा आणि त्यांचं घर उद्ध्वस्त करा, तर तुम्हाला आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आज जे काही प्रकार आहे, ते एक मुलगी आहे, पॅरालिसिस झालेला एक वयोवृद्ध माणूस आहे आणि कसंही ते रोजीरोटी करून तिथं निवारा करत होते आणि त्यांना उद्ध्वस्त केला. त्यांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय वाचला नाही. सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं आहे की अकरा वर्ष पूर्ण झाले असेल तर त्यां त्यांचं घर उद्ध्वस्त करता येत नाही, त्यांचं अतिक्रमण काढता नाही येत. आज जे काही कारवाई झाली आहे याचा मी क्रांतिकारी शेतकरी संघटने जाहीर निषेध करतो आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या शिव त्या अधिकाऱ्यांना मी जाहीर सांगतो की माजलेपणा करायचा नाही. सामान्य कुटुंबातलं गरीब कुटुंबाचं तुम्ही उद्ध्वस्त केला तर तीन दिवसात तुम्ही धामणगाव मतदार धामणगाव शहरातलं जे अतिक्रमण आहे मोठ्या मोठ्या लोकांचे उद्ध्वस्त केले नाही तर मी चौथ्या दिवशी ह्या अधिकाऱ्यांच्या कॅबिनला ठिय्या आंदोलन करणार आणि जे काही जे हे होणार हे पूर्णपणे जबाबदारी ह्या अधिकाऱ्याच्या राहील. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर सांगतो. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.